तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन जॉबच्या अपडेटसोबत. आजची जाहिरात असणार आहे National Institute of Electronic and Information Technology यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. काय असणारे जाहिरात, कोण कोण यासाठी पात्र असणार आहे आणि काय असणार आहे शैक्षणिक पात्रता, सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, vacancies to be fill upon direct recruitment बेसिसवरती इथे तुमचं सिलेक्शन असणार आहे. यामध्ये तुमची एक्झाम ही महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि तुमचं नोकरीचं ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये असणार आहे. त्यामुळे ही एक चांगली संधी तुमच्यासाठी असणार आहे. तर चला, डिटेलमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट काय असणार आहे बघून घेऊया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती डेली तुम्हाला रोज एका नवीन जॉबची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. तर मित्रांनो, ही जी भरती असणार आहे यामध्ये तुम्हाला जे काही पद असणार आहे ते असणार आहे स्टाफ कार ड्रायव्हर, म्हणजे चालक या पदासाठी वॅकन्सी असणार आहे. टोटल वॅकन्सी यामध्ये 4 असणार आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी 3 वॅकन्सी आणि EWS कॅन्डिडेटसाठी 1 वॅकन्सी, अशा टोटल 4 वॅकन्सी यामध्ये असणार आहे. पगार बघा, लेवल 2 नुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. 19,900 ते 63,200 इतकी सॅलरी असणार आहे. ही एक कायमस्वरूपी परमनंट स्वरूपाची नोकरी तुम्हाला यामध्ये असणार आहे. यासाठी क्वालिफिकेशन बघा, 10th pass, तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे driving licence, valid driving licence असणे गरजेचं असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला ॲटलीस्ट 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मॅन्डेटरी असणार आहे. त्याचबरोबर एज लिमिट बघा, 18 ते 25 एज लिमिट, कमीत कमी 18, जास्तीत जास्त 25 वर्ष हे एज लिमिट तुमचं असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेसमध्ये याच्यात तुमची रिटन टेस्ट होणार आहे, त्यानंतर तुमची स्किल टेस्ट होणार आहे. या दोन टेस्टद्वारे तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर प्रोबेशन जो काही पिरियड असणार आहे 2 वर्षाचा इथे मेन्शन त्यांनी केलेला आहे. त्यानंतर पोस्ट बाबत डिटेल माहिती बघा, पोस्ट नेम दिला आहे स्टाफ कार ड्रायव्हर. रिजन कोणते असणार आहे? साऊदर्न आणि वेस्टर्न या दोन रिजनसाठी यामध्ये जागा असणार आहे. टोटल वॅकन्सी वर सांगितल्याप्रमाणे 4 असणार आहे, 3 अनरिझर्व कॅटेगरीसाठी आणि 1 EWS कॅन्डिडेटसाठी. त्याचबरोबर इथे बघा, साऊदर्न रिजन म्हणजे चेन्नई, बँगलोर आणि तिरुअनंतपुरम आणि वेस्टर्न रिजनमध्ये मुंबई, म्हणजे तुम्हाला मुंबई या ठिकाणी नोकरीची संधी यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर एज लिमिट बाबत सविस्तर माहिती दिली आहे, रिलॅक्सेशन काय असणार आहे त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती प्रोव्हाइड केली आहे. पण यामध्ये अनरिझर्व आणि EWS साठीच ही वॅकन्सी असणार आहे, त्यामुळे यासाठी एज रिलॅक्सेशन तुम्हाला कोणत्याही प्रकारचे यामध्ये नसणार आहे. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅनसाठी as per rule age relaxation दिले जाणार आहे आणि up to 40 years age relaxation हे तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी असणार आहे. त्याचबरोबर प्लेस ऑफ पोस्टिंग इथे बघा, ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही तुमचं नोकरीचं ठिकाण यामध्ये असणार आहे. त्यानंतर यासाठी अर्ज कसा करायचा? अर्ज मित्रांनो फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. ही असणार आहे अर्जाची ऑफिशियल वेबसाईट. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर अर्जाची डेट बघा, 28 जानेवारी 2025 पासून अर्जाला सुरुवात झाली आहे आणि 26 फेब्रुवारी 2026 ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. ही असणार आहे अर्जाची ऑफिशियल वेबसाईट. त्यानंतर यासाठी अर्जासाठी तुम्हाला फी किती असणार आहे? SC, ST आणि महिलांसाठी कोणत्याही प्रकारची फी यामध्ये नसणार आहे.
त्याचबरोबर जनरल कॅटेगरीसाठी 300 रुपये अर्जाची फी यामध्ये असणार आहे. त्यानंतर तुमचे निवड प्रक्रियेमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. जी काही तुमची रिटन एक्झामिनेशन होणार आहे, त्यासाठी तुम्हाला टोटल जी एक्झाम असणार आहे 120 मार्कांची ही टोटल एक्झाम असणार आहे. 2 तासाचा कालावधी यामध्ये दिला जाणार आहे आणि 120 क्वेश्चन तुम्हाला यामध्ये असणार आहे. त्याबाबत डिटेल सिलेबस त्यांनी इथे मेन्शन केलेलाच आहे. त्याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे ही जी रिटन टेस्ट असणार आहे, नो निगेटिव्ह यामध्ये मार्किंग असणार आहे. त्याचमुळे ही एक चांगली संधी यामध्ये असणार आहे तुम्हाला. हे क्वेश्चन पेपर तुम्ही मराठी किंवा हिंदी या दोन्ही लँग्वेजमध्ये देऊ शकता. यानंतर तुमची एक स्किल टेस्ट होणार आहे, त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती इथे प्रोव्हाइड केली आहे आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर जे काही तुमची रिटन एक्झाम असणार आहे ती मित्रांनो इथे मुंबई, दिल्ली, तिरुवनंतपुरम, बेंगलोर आणि चेन्नई या ठिकाणी तुमची रिटन एक्झाम यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर इतर जे काही सर्व सविस्तर माहिती आहे त्यांनी या PDFमध्ये प्रोव्हाइड केली आहे. इथे काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन सुद्धा दिले आहे, ते सुद्धा तुम्ही सविस्तर या PDFमध्ये वाचू शकता. ही जी PDF असणार मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करा. PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंटची तुम्हाला चांगली संधी यामध्ये असणार आहे. कायमस्वरूपीची नोकरी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.